नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वर्ग 1 ते 8च्या अध्ययन निष्पत्ती म्हणजेच Learning Outcome. वर्ग 1 ते 8च्या विषयनिहाय किती अध्ययन निष्पत्ती आहे. तत्पूर्वी आपण अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय याविषयी सविस्तर बोलणार आहोत. मित्रांनो, विद्यार्थ्याच्या प्रारंभिक वर्तनात अध्ययन अध्यापन प्रक्रियेमुळे घडून आलेल्या इष्ट बदलास अध्ययन निष्पत्ती असे म्हणतात. तर आपण वर्ग पहिलीला सर्व विषयाच्या किती अध्ययन निष्पत्ती आहे ते आता बघूया. वर्ग पहिली मराठी विषयासाठी 14 अध्ययन निष्पत्ती आहे. इंग्रजी विषयासाठी 19 अध्ययन निष्पत्ती आहे आणि गणित विषयासाठी 13 अध्ययन निष्पत्ती आहे. इयत्ता दुसरी मराठी विषयासाठी 17 अध्ययन निष्पत्ती आहेत. इंग्रजी विषयासाठी 16 अध्ययन निष्पत्ती आहेत आणि गणित विषयासाठी 10 अध्ययन निष्पत्ती आहे. इयत्ता तिसरी मराठी विषयासाठी 14 अध्ययन निष्पत्ती आहे. इंग्रजी विषयासाठी 22 अध्ययन निष्पत्ती आहे. गणित विषयासाठी 13 अध्ययन निष्पत्ती आहे आणि परिसर अभ्यास या विषयासाठी 20 अध्ययन निष्पत्ती आहे. यानंतर वर्ग चौथी मराठीसाठी 18 अध्ययन निष्पत्ती आहेत. इंग्रजीसाठी 23 अध्ययन निष्पत्ती आहेत. गणितासाठी 20 अध्ययन निष्पत्ती आहेत. परिसर अभ्यास भाग 1 यासाठी 18 अध्ययन निष्पत्ती आहेत आणि परिसर अभ्यास भाग 2 यासाठी 6 अध्ययन निष्पत्ती आहे. यानंतर आपण बघणार आहोत वर्ग पाचवा मराठी विषयासाठी 15 अध्ययन निष्पत्ती आहेत. इंग्रजी विषयासाठी 24 अध्ययन निष्पत्ती आहेत. गणित विषयासाठी 12 अध्ययन निष्पत्ती आहेत आणि हिंदी विषयासाठी 15 अध्ययन निष्पत्ती आहेत.
परिसर अभ्यास भाग 1 यासाठी 14 अध्ययन निष्पत्ती आहेत आणि परिसर अभ्यास भाग 2 यासाठी 5 अध्ययन निष्पत्ती आहेत. यानंतर आपण बघणार आहोत वर्ग 6वा सहावी मराठी विषयासाठी 28 अध्ययन निष्पत्ती आहेत. इंग्रजी विषयासाठी 37 अध्ययन निष्पत्ती आहे. गणित विषयासाठी 31 अध्ययन निष्पत्ती आहेत. हिंदी विषयासाठी 13 अध्ययन निष्पत्ती आहेत. विज्ञान विषयासाठी 15 अध्ययन निष्पत्ती आहेत. इतिहास नागरिकशास्त्र यासाठी 12 अध्ययन निष्पत्ती आहेत आणि भुगोल यासाठी 23 अध्ययन निष्पत्ती आहेत. यानंतर वर्ग 7वा मराठी या विषयासाठी 27 अध्ययन निष्पत्ती आहेत. इंग्रजी या विषयासाठी 73 अध्ययन निष्पत्ती आहेत. गणित या विषयासाठी 31 अध्ययन निष्पत्ती आहेत. हिंदी या विषयासाठी 12 अध्ययन निष्पत्ती आहेत. विज्ञान या विषयासाठी 23 अध्ययन निष्पत्ती आहेत. इतिहास नागरिकशास्त्र या विषयासाठी 12 अध्ययन निष्पत्ती आहेत आणि भुगोल या विषयासाठी 23 अध्ययन निष्पत्ती आहेत. तर हे सातव्या वर्गाच्या अध्ययन निष्पत्ती होत्या. यानंतर वर्ग 8वा मराठी या विषयासाठी 18 अध्ययन निष्पत्ती आहेत. इंग्रजी या विषयासाठी 37 अध्ययन निष्पत्ती आहेत. गणित या विषयासाठी 23 अध्ययन निष्पत्ती आहेत. हिंदी या विषयासाठी 9 अध्ययन निष्पत्ती आहेत. विज्ञान या विषयासाठी 18 अध्ययन निष्पत्ती आहेत. इतिहास नागरिकशास्त्र यासाठी 19 अध्ययन निष्पत्ती आहेत आणि भुगोल या विषयासाठी 28 अध्ययन निष्पत्ती आहे. अशा प्रकारे या आठवीच्या अध्ययन निष्पत्ती होत्या. तर मित्रांनो, आपण वर्ग 1 ते 8च्या अध्ययन निष्पत्ती बघितलेली आहे की कोणत्या वर्गासाठी किती अध्ययन निष्पत्ती आहेत त्याचे विस्तृत माहिती विषयनिहाय या ठिकाणी आपण बघितलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस्तव आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.